नमस्कार मंडळी, Jadhav In America या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ही तुम्हाला सुंदर घरे दिसत असतील, पण ही घरे आहेत लाकडाची. भारतामध्ये खूप लोकांना आश्चर्य वाटतं की अमेरिकेमध्ये घरे लाकडाची का असतात आणि ती इतकी मजबूत कशी असतात. पहिली गोष्ट म्हणजे अमेरिकेमध्ये मोठमोठी जंगलं आहेत आणि त्यामुळे लाकूड हे मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतं आणि विटांपेक्षा लाकूड हे स्वस्त आणि ट्रान्सपोर्ट खर्चही त्यामुळं कमी येतो. अमेरिकेमध्ये वेळेला खूप महत्त्व आहे, त्यामुळे ही लाकडी घरे 2 ते 3 महिन्यामध्ये तयार होतात आणि लाकूड फ्लेक्झिबल असल्यामुळं भूकंप आणि वादळामध्ये कॉन्क्रीटपेक्षा जास्त सुरक्षित ठरतं. इथं आता तुम्हाला घराचा पाया काढतानाचा दिसत असेल. आपल्याकडे जसा घराचा पाया अगोदर तयार केला जातो त्या प्रकारे इथं सुद्धा अगोदर घराचा पाया काढला जातो. घर जरी पूर्णपणे लाकडाचं असलं तर घराचा बेस पाया हा पूर्णपणे मजबूत बनवलेला असतो आणि तोही पूर्णपणे कॉन्क्रीटचा तयार केलेला इथं तुम्हाला दिसत असेल. पाया बांधून त्याच्यावरती इथं पूर्णपणे एक समान असं कॉन्क्रीटनं तयार केलेलं तुम्हाला इथं दिसत असेल. आता हे घराचं पूर्णपणे लाकडी फ्रेम तयार केलेलं आहे. जर घर 1 ते 2 मजली असेल तर 2x4चं लाकूड वापरलं जातं. तेच घर जर 3 मजली करायचं असेल तर 2x6चं लाकूड वापरून हे इथं घराचा असा पूर्णपणे सांगाडा उभा करतात. यालाच घराचं फ्रेमिंग म्हणतात. आणि या स्टेजला आपल्याला कळतं की घरामध्ये रूम, दरवाजे किंवा खिडक्या किती आहेत, कुठे आहे हे आपल्याला इथं पूर्णपणे दिसते. आता हे घर मी तुम्हाला आतून फिरून दाखवते. इथून आतून जर बघितलं तर तुम्हाला पूर्णपणे ही लाकडी फ्रेम दिसत असेल आणि खाली जर बघितलं तर हे तुम्हाला कॉन्क्रीट दिसत असेल. इथं वरती जाण्यासाठीचा हा लाकडी जिना तयार केलेला तुम्हाला दिसत असेल. वरून जरी बघितलं तर वरती सुद्धा पूर्णपणे इथं लाकडी आपल्याला इथं दिसत आहेत फ्रेम. इथे जर पाठीमागं जर बघितलं तर हे घराचं बॅकयार्ड आहे आणि इथं आता तुम्हाला ड्राय झालेलं गवत इथं दिसत असेल. इथं नंतर ते लॉनच्या शीट्स इथं टाकल्या जातात.
ही जी लाकडी फ्रेम आहे ती एकमेकांना घट्ट लावून ठेवण्यासाठी किंवा वॉल टू वॉल फ्लोअर एकमेकांना लावून ठेवण्यासाठी इथं फक्त खिळ्यांचाच नाही तर मेटलच्या प्लेट्स आणि बोल्टचा वापर करून मजबूत एकमेकांना जॉईंट केलं जातं. लाकडी फ्रेमिंगवरती अशा मोठ्या लाकडी बोर्ड लावले जातात, त्यामुळं घराला मोठी स्ट्रेंथ मिळते. आणि वरती जे छत असतं ते छत कसं प्लायवूडचं हलकं वॉटरप्रूफ अशा शीट्स लावल्या जातात. आता हे जे दिसत आहे हे काळ्या रंगाचं शिंगल्स आहेत, कौलासारखंच दिसायला पण हलकं असतं आणि हे वॉटरप्रूफ शीट्स असतात. हे वरती घराच्या छतावरती लावलं जातं. इथं तुम्हाला घरावरती हे काळ्या रंगाचं असं छत दिसत असेल. हे दिसायला कौलारूसारखं दिसतं पण वजनाला हलकं असतं आणि हे वॉटरप्रूफ आणि मजबूतही असतं टिकायला. इथं तुम्हाला ही माणसे घरावरती हे छत लावतानाच दिसत असेल. इथं जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला इथं खिडक्यांच्या ग्लास लावलेल्या दिसत असतील. आता मी तुम्हाला आतून फिरून दाखवते. इथं तुम्हाला दिसत असेल की खिडकी आणि दरवाजाचे ग्लास इथं तुम्हाला बसवलेले दिसत असतील. इलेक्ट्रिक वायर असेल, केबल ही सुद्धा भिंतीच्या आतमध्येच इथं फिटिंग केलेली तुम्हाला दिसत असेल. पाण्याची पाईपलाईन, एसीचा डक्ट हे सुद्धा भिंतीच्या आतमध्येच इथं बसवला जातो. घराला असं बाहेरून वायनल स्लायडिंग किंवा वुडन स्लायडिंग किंवा घराच्या समोर ब्रिक स्लायडिंग लावलं जातं, त्यामुळं घराला एक मजबूत लूक येतो. घराच्या आतमध्ये येण्यासाठीचा हा रोड पूर्णपणे कॉन्क्रीटचा बनवलेला दिसत असेल. सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे या भिंतीच्या आतमध्ये इन्सुलेशन भरलं जातं, त्यामुळं अमेरिकेमध्ये कितीही बर्फ पडला तर ही घरं आतून उबदार राहतात. थंडी, उष्णता आणि आवाज कमी करण्यासाठी या भिंतीच्या आतमध्ये इन्सुलेशन भरलं जातं. तुम्हाला हे घर आतून कॉन्क्रीटसारखंच दिसत असेल, कारण आतमध्ये जिप्सम बोर्ड म्हणजेच ड्रायवॉल लावतात आणि त्यावरती नंतर पेंट केला जातो.
खूप लोक विचारतात की लाकडाचं घर म्हणजे आग लागणारच, पण अमेरिकेमध्ये फायर रूल्स खूप स्ट्रिक्ट आहेत. इथे घराच्या आतमध्ये fire resistant material, smoke detector हा कंपल्सरी इथं बसवलेला असतो. मंडळी, अमेरिकेतील लाकडाची ही घरे कमजोर नसतात. जर आपण योग्य मेंटेनन्स केला तर ही घरे 80 ते 100 वर्ष टिकतात. मंडळी, अमेरिकेमध्ये घरं कशी बांधली जातात हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तयार झाल्यानंतर घर कसं दिसतं हे आतून जर बघायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.